नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतंच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती केलेली आहे. याशिवाय विवेक जोशी यांची निवडणूक आयुक्त म्हणून निवड झालेली आहे. आता हे सगळं पाहत असताना तुम्हाला माहितीच आहे की भारताच्या निवडणूक आयोगाची स्थापना होऊन आपण 75 वर्ष त्याची साजरे करतोय. तर त्या अनुषंगानं निवडणूक आयोग याच्यावरती प्रश्न विचारणं ओघानं येतच. म्हणजे तुम्ही राज्यसेवा पाहिली असेल, कंबाईन पाहिलं असेल आणि आता होणार UPSC असेल. त्याच्यामुळं निवडणूक आयोग हा परीक्षेच्या दृष्टीनं कमीत कमी यावर्षी तरी हॉट टॉपिक आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण निवडणूक आयोगाबद्दलच्या संविधानिक तरतुदी, 2023ला मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्त यांच्या नियुक्तीबद्दल केलेला कायदा, या अनुषंगानं ज्या काही महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल, याशिवाय निवड समिती आणि शिफारस समिती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक आयोगाच्या बद्दल मांडलेलं आपलं मत आणि आत्तापर्यंत भारताचे झालेले 26 निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्यांचा कार्यकाल, तर या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण या लेक्चरमधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं लेक्चर अगदी पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत एक सेकंदही स्किप न करता पहा आणि शेजारी पेन आणि पेपर घेऊन बसा. ज्या गोष्टी पहिल्यांदा तुम्ही ऐकताय किंवा पाहताय त्या गोष्टी न विसरता नोट डाऊन करा. कारण तुम्हाला माहीत आहे की रमादेवी हे मी बऱ्याचशा वेळेला प्रेडिक्शनमध्ये सांगितलं होतं आणि कंबाईन 2024ची जी पूर्वपरीक्षा आहे तर रमादेवी यांच्यावरती प्रश्न विचारला होता. रमादेवी भारताच्या निवडणूक आयोगाच्या पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त होत्या आणि त्याच्यावरती त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. ओके, आत्ताच एक देश एक निवडणूक हे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली निर्माण केलेल्या समितीचा अहवालसुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने स्वीकारलेला आहे. आता तो जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवलेला आहे. त्याच्यातलं डिस्कशन झाल्यानंतर मे बी यावर्षी ते लागू होऊ शकतं आणि 2029ची जी लोकसभेची आणि सर्व राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत तर त्या एका वेळेला होण्याची शक्यता आहे. एक देश एक निवडणुकीबद्दलचं सुद्धा एक लेक्चर आपल्याच यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. मे बी त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर आजचं लेक्चर अतिशय महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोगाबद्दलच्या काही महत्त्वाच्या तरतुदी, ज्ञानेश कुमार नक्की कोण आहेत, विवेक जोशी नक्की कोण आहेत, तर यांच्याबद्दल सगळी माहिती या लेक्चरमध्ये आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. जर का तुम्ही VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. चला तर मग सुरुवात करूया, नक्की घडलंय काय. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करण्यात आलेली आहे. निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त होण्याच्या अगोदर ज्ञानेश कुमार हे भारताच्या निवडणूक आयोगाचे आयुक्त म्हणून काम करत होते, बरोबर. निवडणूक आयोगाच्या सदस्यांच्या नियुक्तीसाठी नवीन कायदा जो केलेला आहे 2023ला, तर या नवीन कायद्याअंतर्गत नियुक्त झालेले कुमार हे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. त्याच्यामुळे याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे. कायदा कोणता होता? मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त नियुक्ती, सेवा शर्ती आणि पदाचा कालावधी कायदा 2023. हा कायदा 2023मध्ये करण्यात आलेला आहे आणि 2023चा हा 49वा कायदा आहे. या कायद्याच्या कलम 4नुसार प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून माननीय राष्ट्रपतींनी 19 फेब्रुवारी 2025पासून निवडणूक आयुक्त श्री ज्ञानेश कुमार यांची भारतीय निवडणूक आयोगात मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती केलेली आहे. ओके, हा जो कायदा आहे तर या कायद्याच्या कलम 4नुसार, हे लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कलम 4 नोट डाऊन करून ठेवा. आता हे ज्ञानेश कुमार यांची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर निवडणूक आयोगामधली आयुक्ताची एक जागा रिकामी झाली होती, तर त्या जागेवरती विवेक जोशी यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. 1989च्या बॅचचे हरियाणा केडरचे भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजेच IAS आहे ते अधिकारी विवेक जोशी यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. जोशी यांचा जन्म 21 मे 1966 रोजी झालेला आहे. ते 2031पर्यंत निवडणूक आयोगात काम करतील. विवेक जोशी भारताचे नवे निवडणूक आयुक्त आणि ज्ञानेश कुमार भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त, हे लक्षात ठेवा. ओके, दोघांची नियुक्ती एकाच वेळी राष्ट्रपतीने डिक्लेअर केलेली आहे. आत्ता प्रश्न पडतो, हे ज्ञानेश कुमार आहेत कोण, त्यांच्याबद्दल आपण पाहूया. 1988 बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवेचे केरळ केडर आहे. अधिकारी असणाऱ्या कुमार यांचा जन्म 27 जानेवारी 1964 रोजी आग्रा इथं झाला. त्यांचा कार्यकाळ 26 जानेवारी 2029पर्यंत असेल. 6 वर्ष किंवा वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत तर ते आपल्या पदावरती राहतात. 6 वर्ष किंवा 65 वर्ष पाहिलं तर त्यांना 26 जानेवारी 2029पर्यंत ते मुख्य निवडणूक आयुक्त या पदावरती राहू शकतात. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे 2029च्या लोकसभेच्या निवडणुकाचा कार्यक्रम ते जाहीर करू शकतात. ओके, आता हे ज्ञानेश कुमारांचं शिक्षण काय झालं आहे? IIT कानपूरमधून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये BTech केले. याशिवाय ICFAI इंडियामधून बिझनेस फायनान्स केले. HIID Harvard विद्यापीठ अमेरिकेमधून पर्यावरणीय अर्थशास्त्राचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. याशिवाय होम केडर केरळ होतं. त्यांनी केरळमध्ये असताना शासकीय सेवेत विविध पदं भूषवलेले आहेत. ते केरळ सरकारमध्ये एर्नाकुलमचे सहाय्यक जिल्हाधिकारी होते, अदूरचे उपजिल्हाधिकारी होते, केरळ राज्य विकास महामंडळाचे MD होते, कोचीन महानगरपालिकेचे आयुक्त, केरळ राज्य सहकारी बँकेचे MD, उद्योग आणि वाणिज्य संचालक, एर्नाकुलमचे जिल्हाधिकारी, गोश्री आयलंड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचे सचिव, त्रिवेंद्रम विमानतळ विकास सोसायटीचे MD, केरळ राज्य परिवहन प्रकल्पाचे प्रकल्प संचालक, नवी दिल्लीतील केरळ हाऊसचे ते नियुक्त निवासी आयुक्त होते. आणि सर्वात शेवटी केरळ सरकारचे सचिव म्हणून त्यांनी वित्त संसाधने, जलदगती प्रकल्प, सार्वजनिक बांधकाम विभाग, आधुनिकीकरण सरकारी कार्यक्रम आणि अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार असे विविध विभाग हाताळलेले आहेत. केरळ सरकारचे सचिव म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आपल्याला दिसतं. प्रशासकीय कामांचा अनुभव की जो ज्ञानेश कुमार यांना आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अयोध्येतील राम मंदिर निर्माण समितीतही ते सदस्य होते. याशिवाय राम मंदिरातील प्रभू श्रीराम यांच्या बालरूपातील मूर्तीची निवड करण्याच्या मंडळातही त्यांचा समावेश होता. याच्यावरती प्रश्न बनू शकतो, हे लक्षात ठेवा. याशिवाय भारत सरकारमध्ये त्यांना संरक्षण मंत्रालयात संयुक्त सचिव म्हणून काम करण्याचा समृद्ध अनुभव आहे. गृह मंत्रालयात सहसचिव आणि अतिरिक्त सचिव होते. केंद्रीय गृह मंत्रालयात, संसदीय कामकाज मंत्रालयात सचिव होते. सहकार मंत्रालयात सचिव होते. ते 31 जानेवारी 2024 रोजी निवृत्त झालेले आहेत. ते 15 मार्च 2024 पासून केंद्रीय निवडणूक आयोगात निवडणूक आयुक्त म्हणून कार्यरत होते. म्हणजे लक्षात ठेवा, मुख्य निवडणूक आयुक्त व्हायच्या अगोदर ते निवडणूक आयोगात आयुक्त म्हणून काम करत होते. ओके, हे समजून घ्या. आणि राम मंदिराशी किंवा अयोध्येतल्या राम मंदिराशी त्यांचा संबंध आहे. जर का तुम्हाला इलिमिनेशन मेथड वापरायची असेल आणि जर का ज्ञानेश कुमार यांच्याबद्दल जर का अयोध्येचा एखादा सेंटेन्स तुम्हाला तिथं दिसलं तर ते बरोबर पकडूनच चाला. ओके, येते लक्षात. ही आउट ऑफ the box जाणारी गोष्ट आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. आता बघा, निवडणूक आयुक्तांची निवड कशी होते. निवडीसाठी डिसेंबर 2023मध्ये संसदेनं कायदा केला आहे. वरती मी तुम्हाला सांगितलं तो कोणता कायदा आहे. या कायद्यानुसार आता मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्तांची नेमणूक शोध समिती आणि नंतर निवड समिती या प्रक्रियेतून जाईल. आधी शोध समिती 5 पात्र नावांची यादी केली. शोध समितीत कोण कोण असतं? केंद्रीय कायदा मंत्री, केंद्र सरकारमधील 2 सचिव, ही 5 नावे नंतर पंतप्रधानाच्या अध्यक्षतेखाली असलेल्या निवड समितीसमोर जातील. आता निवड समितीत कोण कोण असतंय? तर निवड समितीचे अध्यक्ष असतात पंतप्रधान, एक केंद्रीय मंत्री आणि लोकसभेचा विरोधी पक्षनेता अशा 3 सदस्यांची निवड समिती असते. ही निवड समिती 5 नावांपैकी एका नावाची शिफारस राष्ट्रपतींना करेल. अशा प्रकारे आता भारतात मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्तांच्या नेमणुका केल्या जातील. आता ज्ञानेश कुमार आणि विवेक जोशी यांची जी नियुक्ती केलेली आहे निवड समितीमध्ये, तर त्या निवड समितीचे अध्यक्ष होते पंतप्रधान नरेंद्र मोदी. याशिवाय केंद्रीय कायदा मंत्री म्हणून त्याच्यामध्ये किंवा केंद्रीय मंत्री म्हणून केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी भूमिका पार पाडली. तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी या तिघा जणांनी ज्ञानेश कुमार आणि विवेक जोशी यांची निवड केलेली आहे आणि मग त्यांची नियुक्ती भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेली आहे. ओके, समजले इथपर्यंत? That's it. आता निवडणूक आयोगाची तरतूद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत.
15 जून 1949 रोजी संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 329 संदर्भातील प्रस्ताव मांडलेला आपल्याला दिसतो. त्यामध्ये त्यांनी अन्य तरतुदीबरोबरच अशी तरतूद करण्यात आली होती की मतदार याद्या तयार करण्यावर देखरेख ठेवण्यासाठी, या कामाला दिशा देण्यासाठी आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी संसदेच्या आणि प्रत्येक राज्याच्या विधानसभेच्या सर्व निवडणुकांचं संचलन हे राज्याबाहेरील एका संस्थेकडे सोपवलेलं असेल, त्या कार्यकारिणीला निवडणूक आयोग असं म्हटलं गेलं. ओके, 329 बद्दलचा आहे. त्यानंतर त्यांनी नमूद केलं की निवडणूक आयोग ही एक कायमस्वरूपी संस्था असेल. या संस्थेचे प्रमुख मुख्य निवडणूक आयुक्त असतील आणि त्यांच्याकडे निवडणुकासंदर्भातील एक आराखडा व त्यांची अंमलबजावणी करणारी यंत्रसामग्री असेल आणि निवडणुका सामान्यतः दर 5 वर्षांनी केल्या जातील. 42 आणि 44 घटना दुरुस्ती तुम्हाला माहिती आहे की कालावधी कमी जास्त, ते तुम्ही वाचलंच असेल, ते काय मी इथं सांगत बसत नाही आता. पुढे चला, निवडणुका आणि घटनात्मक तरतुद्या. कलम 324 ते कलम 329 पर्यंत तुम्हाला निवडणूक आणि निवडणूक आयोग आणि त्याच्या संबंधीच्या घटनात्मक तरतुदी पाहायला मिळतात. कलम 324 नुसार भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि कलम 326 नुसार आपल्याला मताचा अधिकार किंवा मताधिकार किंवा प्रौढ मताधिकाराच्या आधारावर लोकसभा आणि राज्यातील विधानसभेसाठी निवडणुका घेतल्या जातील. ओके, 324 नुसार भारताचा निवडणूक आयोग आणि 326 नुसार प्रौढ मताचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे. ओके, याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, कलम 329 नुसार न्यायालयांना निवडणुका विषयामध्ये हस्तक्षेप करण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या ज्यावेळेस लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतात तर त्यावेळेस तुम्हाला माहितीच असेल की महाराष्ट्राचे जे पोलीस महासंचालक होते रश्मी शुक्ला, तर यांची बदलीसुद्धा निवडणूक आयोगाने केली होती. त्याच्यामुळं इलेक्शनच्या काळात, निवडणुकांच्या काळात निवडणूक आयोगाला जास्तीचे अधिकार जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असल्याचं दिसतंय. ओके, त्याच्यामध्ये न्यायालयाला हस्तक्षेप करण्याला प्रतिबंध आहे. त्याच्यानंतर भारतीय निवडणूक आयोग एक संविधानिक संस्था. तुम्हाला माहितीच आहे की भारतीय निवडणूक आयोग ही एक कायमस्वरूपी संविधानिक संस्था आहे. निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी संविधानानुसार करण्यात आली आणि आयोगाने 2001मध्ये आपला सुवर्ण महोत्सव साजरा केलेला आहे. याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताच्या निवडणूक आयोगाने आपला सुवर्ण महोत्सव साजरा केला, तर 2001मध्ये. निवडणूक आयोगाची स्थापना कधी? 25 जानेवारी 1950 आणि निवडणूक आयोगाचे आपण 75 वर्ष सेलिब्रेट करतोय, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं याच्यावरती जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला वाचता येईल, जेवढे तुम्हाला प्रश्न सोडवता येतील तर तेवढे प्रश्न तुम्ही सोडवा. बघा आता निवडणूक आयोग एक सदस्य कधी होता आणि त्रिसदस्यीय कसा झाला. मूळतः आयोगाकडे एक मुख्य निवडणूक आयुक्त होते. सध्या त्यात मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर 2 निवडणूक आयुक्त असतात.
16 ऑक्टोबर 1989 रोजी पहिल्यांदाच 2 अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली. कारण तुम्हाला माहितीच आहे की मतदानाचं वय जे होतं तर ते 21वरून 18 केलं होतं आणि ताण पडला होता, म्हणून इतर 2 आयुक्तांची नियुक्ती जी होती तर ती निवडणूक आयोगात करण्यात आली होती. परंतु ही जी निवड होती तर ती 16 ऑक्टोबर 1989 ते 1 जानेवारी 1990पर्यंतच अगदी दीर्घ म्हणजे अगदी कमी वेळ राहिलेली आहे. नंतर मग 1 ऑक्टोबर 1993 रोजी 2 अतिरिक्त निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्यात आली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत हा आयोग तुम्हाला बहुसदस्य असल्याचं दिसतंय. परंतु त्यामध्ये बहुमताचा मताने निर्णय घेण्याचा अधिकार आहे. म्हणजे तिथं त्या तिघांमध्ये कोणीही श्रेष्ठ नाही आहे किंवा कोणी ज्येष्ठ नाही आहे. ज्यावेळेस डेडलॉक येईल तर त्यावेळेस बहुमताच्या आधारे निर्णय घेण्यात येतील. म्हणजे तिघं जे आहेत म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर 2 आयुक्त, तर हे तिघंही एकाच लेवलला आहेत आणि बहुमताच्या आधारे प्रत्येक निर्णय घेतला जाईल. बघा आता आयुक्तांची नियुक्ती आणि कार्यकाळ. मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्तांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती नियुक्ती करतात. पंतप्रधानाच्या अध्यक्षतेखाली निवड समिती आयुक्तांची निवड करतं. ती नाव राष्ट्रपतीला दिलं जातं आणि राष्ट्रपती त्यांची नियुक्ती करतात. त्यांचा कार्यकाळ 6 वर्ष किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत असतो, म्हणजे जे आधी असेल तेवढा असतो. त्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणेच समान दर्जा, वेतन आणि भत्ते मिळतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणेच आणि त्याच कारणास्तव मुख्य निवडणूक आयुक्तांना पदावरून काढून टाकता येतं. म्हणजे ज्या प्रकारे आणि ज्या कारणासाठी सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदच्युत केलं जातं तर त्याच आधारे आणि त्याच कारणास्तव भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना पदावरून दूर केलं जातं, हे लक्षात ठेवा. म्हणजे काय, याच्याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत तर त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणेच आहेत, हे विसरून जाऊ नका. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. ओके, आता पुढे चला. आजपर्यंतचे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्यांचा कार्यकाल बघा, मी वन बाय वन दिलेला आहे, हे तुम्ही वाचून घ्या. याचा एक स्क्रीनशॉट मारतो मी आणि तो तुम्हाला आपल्या VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट करून देतो, म्हणजे तुम्हाला वाचता येईल. इथं बघा काय केलं, इथं क्रमांक आहे, इथं मुख्य निवडणूक आयुक्ताचं नाव आहे आणि त्यांचा कार्यकाल. पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन, 21 मार्च 1950, म्हणजे 20 मार्चची स्थापना आणि 21 मार्चला त्यांची नियुक्ती. 21 मार्च 1950 ते 19 डिसेंबर 1958, जवळजवळ 8 वर्ष ते या पदावरती होते, बरोबर. आणि आत्तापर्यंत एकमेव महिला भारताची मुख्य निवडणूक आयुक्त झालेली आहे, त्या 9व्या मुख्य निवडणूक आयुक्त होत्या श्रीमती VS Ramadevi, 26 November 1990 ते 11 डिसेंबर 1990, असा जवळजवळ त्यांना कमीच कालावधी मिळाला आहे, 1-2 महिने. ओके, त्या पण परंतु एकमेव त्या महिला आहेत. आत्तापर्यंत भारताची मुख्य निवडणूक आयुक्त रमादेवींचा अपवाद वगळता महिला झालेली नाही, हे लक्षात ठेवा. ओके, आणि 25वे निवडणूक आयुक्त जे होते तर त्यांचं नाव आहे राजीव कुमार. बघा 20 पासून लक्षात ठेवा, 20 डॉक्टर नसीम झैदी, 21 अचल कुमार ज्योती, 22 ओमप्रकाश रावत, 23 सुनील अरोरा, 24 सुशील चंद्रा, 25वे राजीव कुमार. त्यांचा कार्यकाल 15 मे 2022 ते 18 फेब्रुवारी 2025, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 3 वर्षाचा पिरियड त्यांना मिळालेला आहे. आणि 26वे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत तर ते ज्ञानेश कुमार, त्यांचा कालावधी 19 फेब्रुवारी 2025पासून सुरू होतो आहे आणि तो 26 जानेवारी 2029पर्यंत राहण्याची शक्यता आहे, जर का त्यांनी राजीनामा वगैरे दिला नाही तर. ओके, आलं लक्षात? तर अशा रीतीनं भारताचे निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, विवेक जोशी आणि भारताच्या निवडणूक आयोगाबद्दल असणाऱ्या संविधानिक तरतुदींची माहिती देणारं हे लेक्चर होतं. याशिवाय जर का तुम्हाला MPSC आणि UPSC 2025 जर का तुम्ही तयारी करत असाल तर अधिकारी आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीचं मार्गदर्शन, बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी अगदी फ्री मोफत वन स्टॉप सोल्युशन म्हणजे VJS eStudy हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म. हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म तुम्हाला आत्ता फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्राम या 5 सोशल मीडियावरती अवेलेबल आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy बरोबर जोडले जा, बरोबर. याशिवाय तुमच्या काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर त्याही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.